उपोषणाला बसल्या बरेच दिवस झाले सरकारने त्यांना सांगितलं असेल त्यांना अरे उठवा त्या हॉस्पिटल घेऊन तिथे काही महिला पण बसलेल्या होत्या म्हणून पोलीस महिला पोलीस गेले त्यांना नाही त्यांनी सांगितलं नाही आता का झूप लागलेली आहे मला आपण उद्या सकाळी आप रात्रीसून मिटिंग झाल्या त्याच्यामध्ये काही अंधार होते होय पवार साहेबांच्या कदाचित त्यांचा अभ्यास जरा खच्च आहे त्यांनाही माहिती आहे की लोकांनाही माहिती आहे की तिथं कुणीतरी आदेश पोलीस प्रशासनाला दिला एका बाजूला तुम्ही प्रशंसा देवेंद्र फडणवीसांची करता देवेंद्र फडणवीस त्यावेळेस कोण होते तो होम मिनिस्टर होते तिथं असणारा जो पोलीस अधिकारी हा कोणाचाच आदेश तिथं ऐकणार नाही फक्त होम मिनिस्टरचा आदेश ऐकणार नाही आख्या जगाने बघितलेलं आहे त्या पोलिस अधिकाऱ्याला वरिष्ठ एका व्यक्तीचा कोणाचा तरी फोन आला आणि होम मिनिस्टर नाही त्यांच्या कार्यालयातून कुणी फोन केल्याशिवाय कुठलाही अधिकारी हा तिथं दंडाशाही आपण ज्याला लाठीचार्ज बोलतो लाठीचार्ज करणार नाही उलट तिथं आदेश हा होम मंत्रालयातून आला आणि तिथं त्या पद्धतीचं वातावरण हे झालेलं आपण सर्वांनी बघितलं